नमस्कार. बातम्यांमध्ये आपण नेहमीच ऐकतो नाही का की बेरोजगारीचा दर वाढलाय. पण कधी विचार केलाय की या एका आकड्याचा नेमका अर्थ काय होतो? तो लोकांच्या आयुष्यावर आणि आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर नेमका कसा परिणाम करतो? चला, आज याच महत्त्वाच्या आर्थिक आकड्याला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आज आपण काय काय बघणार आहोत? तर आधी समजून घेऊ की बेरोजगारीचा दर म्हणजे नेमकं काय. मग हे बघू की तो अर्थव्यवस्थेला एका दुष्टचक्रात कसा ओढू शकतो. हा आकडा येतो तरी कुठून? गुंतवणूकदार त्याचा वापर कसा करतात? आणि शेवटी या सगळ्याचं मोठं चित्र काय आहे हेही आपण समजून घेऊ. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. कोणतीही मोठी गोष्ट समजून घ्यायची असेल तर तिच्या मुळाशी जायला लागतं. म्हणूनच सगळ्यात आधी आपण हेच बघू की बेरोजगारीचा दर या संकल्पनेची नक्की व्याख्या काय आहे. ही व्याख्या दिसायला अगदी सोपी आहे, पण ती खूप काही सांगून जाते. म्हणजे विचार करा, ज्यांच्याकडे काम करायची इच्छा आहे, क्षमता आहे, पण त्यांना संधीच मिळत नाहीये, अशा लोकांची टक्केवारी. हा फक्त एक आकडा नाहीये, तर देशाच्या आर्थिक तब्येतीचा आरसा आहे. आता ही झाली थिअरी, पण प्रत्यक्षात काय होतं हे समजून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, एखाद्याची नोकरी जाणं हे आपल्याला वैयक्तिक वाटतं, पण ते संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी एका दुष्टचक्राची सुरुवात कशी असू शकते ते आता आपण पाहू. पण एक साधा प्रश्न आहे, बेरोजगारी वाढली की वस्तू आणि सेवांची मागणी का कमी होते? ह्या प्रश्नाच्या उत्तरातच अर्थव्यवस्थेची एक मोठी साखळी दडलेली आहे. हे अगदी सरळ गणित आहे. विचार करा, जर महिन्याच्या पगाराचं मुख्य साधनच बंद झालं तर काय होईल? साहजिकच आहे, गाडी घेण्याचा किंवा बाहेर जेवण्याचा प्लॅन पुढे ढकलला जातो, नाही का? आणि जेव्हा देशातले लाखो लोक असाच विचार करायला लागतात, तेव्हा बाजारातली एकूण मागणी धारकन खाली येते. आणि हो, हा प्रॉब्लेम फक्त नोकरी गेलेल्या लोकांपुरतं राहत नाही. ज्या कंपन्या या लोकांच्या खर्चावर चालतात त्यांच्यासाठी एक मोठी धोक्याची घंटा असते. मग ह्या कंपन्या काय करतात? बाजारात कोणी वस्तू घ्यायलाच तयार नसेल तर उत्पादन करून काय उपयोग? म्हणून त्या प्रोडक्शन कमी करतात. आणि खर्च कमी करायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे कर्मचारी कपात. आणि यामुळे काय होतं? बेरोजगारीचा आकडा आणखी वाढतो. आणि इथेच इथेच याला दुष्टचक्र का म्हणतात हे आपल्याला कळतं. बघा, बेरोजगारीमुळे मागणी घटते आणि घटलेल्या मागणीमुळे कंपन्या अजून लोकांना कामावरून काढतात, ज्यामुळे बेरोजगारी परत वाढते. हे एक असं चक्र आहे जे स्वतःच स्वतःला ताकद देत राहतं. आणि जर हे चक्र थांबलं नाही तर याचे परिणाम खूप गंभीर होतात. कंपन्या नवीन प्रोजेक्ट्समध्ये पैसे गुंतवायला घाबरतात. साहजिकच नवीन नोकऱ्या तयार होणं बंद होतं आणि शेवटी देशाचा जी डी पी म्हणजे देशाच्या आर्थिक वाढीचा वेग मंदावतो. आणि हाच मंदीकडे जाणारा रस्ता आहे.
ठीक आहे, हे सगळं दुष्टचक्र वगैरे तर आपण पाहिलं, पण हा इतका महत्वाचा आकडा हा आपल्यापर्यंत येतो तरी कसा? कोण मोजतं हे आणि भारतात याचे सोर्स कुठले आहेत? चला ते बघूया. हे बघा, इथे भारतात दोन मुख्य स्रोत आहेत. एक आहे C M I E, जी एक खाजगी संस्था आहे, आणि दुसरा आहे सरकारचा पी एल एफ एस सर्वेक्षण. फरक अगदी स्पष्ट आहे. सी एम आयचा डेटा खूप लवकर येतो, अगदी दर आठवड्याला किंवा महिन्याला, तर सरकारी डेटा वर्षातून एकदाच येतो. त्यामुळेच बाजाराला लगेचच्या लगेच माहिती हवी असते तेव्हा ते सी एम आयच्या डेटाकडे बघतात. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तो म्हणजे वेग. फिनान्शियल मार्केटमध्ये वेळेला खूप किंमत असते. निर्णय घ्यायला ताजी माहिती लागते आणि म्हणूनच गुंतवणूकदार सरकारी आकडेवारीची वाट बघत बसण्याऐवजी सी एम आयच्या आकड्यांवर जास्त लक्ष ठेवून असतात. ओके, तर गुंतवणूकदारांना हा डेटा मिळतो, पण मग ते या माहितीचं नेमकं करतात तरी काय? चला आता थेट शेअर बाजाराच्या दुनियेत जाऊ आणि बघूया की बेरोजगारीचे आकडे त्यांचे निर्णय कसे बदलतात. गुंतवणूकदार या आकड्यांना खूप गांभीर्याने घेतात. त्यांना माहिती आहे की बेरोजगारी वाढली की लोक गाड्या, घरं, महागडे कपडे अशा गोष्टींवरचा खर्च कमी करतात. त्यामुळे साहजिकच ऑटो, रिअल इस्टेटसारख्या कंपन्यांच्या शेअर्सवर दबाव येतो. याउलट I T आणि फार्मासारख्या क्षेत्रांवर लोकांच्या रोजच्या खर्चाचा थेट परिणाम कमी असतो, म्हणून ते थोडे सुरक्षित मानले जातात. आणि याचा परिणाम फक्त शेअर बाजारापुरता नाहीये, तो थेट देशाच्या मोठ्या आर्थिक धोरणांवर पण होतो. जर बेरोजगारी सतत वाढत असेल तर रिझर्व्ह बँकेसारखी मध्यवर्ती बँक व्याजदर कमी करण्याचा विचार करू शकते. का? कारण व्याजदर कमी झाले की कर्ज स्वस्त होतात, लोक आणि कंपन्या जास्त खर्च करायला लागतात आणि अर्थव्यवस्थेच्या गाडीला पुन्हा एकदा धक्का मिळतो. चला तर मग आपण आत्तापर्यंत जे काही बोललो ते सगळं एकत्र आणूया. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट झाली आहे की हा फक्त एक आकडा नाहीये, हा एक खूप शक्तिशाली आर्थिक इंडिकेटर आहे. पण तो इतका महत्वाचा का आहे? पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट लक्षात घ्यायला हवी. जास्त बेरोजगारी तर नक्कीच वाईट आहे, पण याचा अर्थ असा नाही की शून्य टक्के बेरोजगारी म्हणजे सगळं आलबेल आहे. कारण जेव्हा कामगार मिळणंच अवघड होतं तेव्हा कंपन्यांना पगार वाढवावे लागतात आणि हा वाढलेला खर्च त्या वस्तूंच्या किमती वाढून वसूल करतात, ज्याला आपण महागाई म्हणतो. त्यामुळे अर्थव्यवस्थेत एक बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. हे वाक्य म्हणजे या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे असं म्हणायला हरकत नाही. वाढती बेरोजगारी, त्यामुळे कमी होणारा खर्च, मंदावणारे उद्योग आणि मंदीकडे होणारी वाटचाल, म्हणूनच हा एक अत्यंत महत्त्वाचा आर्थिक निर्देशक मानला जातो. आणि जाता जाता एक प्रश्न. आज आपण जे काही समजून घेतलं त्या आधारावर जेव्हा पुढच्या वेळी बातम्यांमध्ये बेरोजगारीचा आकडा ऐकायला मिळेल तेव्हा त्याचा अर्थ कसा लावला जाईल? सध्याचे आकडे अर्थव्यवस्थेबद्दल कोणता संकेत देत आहेत असं वाटतं? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.